नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चौतीस size princess cut blouse direct कपड्यावर कटिंग बघणार आहोत. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी आपल्याला जे मेजरमेंट लागणार आहे ते बघून घेऊयात. तर बघा, उंची घ्यायची आहे आपल्याला इथे साडेतेरा इंच मार्जिन वाढून आणि शोल्डर घेतलेला आहे आपण इथे दहा इंच मार्जिन वाढून. साईज आहे आपली चौतीस, कमर आहे सव्वीस, पुढचा गळा आहे सहा, मागचा गळा आहे साडेसात आणि डॉट पॉईंट आहे इथे नऊ इंच. चला तर मग आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशा पद्धतीने करायची आहे ते बघूयात. तर बघा, सर्वात मेन प्रोसेस म्हणजे ही असणार आहे आपली की आपण कटिंग करताना फ्रंट भाग आणि बॅक भाग दोन्ही एक सात कटिंग बघणार आहोत. कमी वेळात कटिंग होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला समजणार सुद्धा आहे. तर बघा, आपण इथे चार फोल्डमध्ये अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि बघा इकडे बाजून आपला कपडासुद्धा शिल्लक आहे. तर या कपड्यामध्ये आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर बघा, हा जो कपडा आहे आपला शिल्लकचा, तर त्याच्यामध्ये आपल्याला बाही कटिंग करायची आहे आणि जो आपण चार फोल्डमध्ये कपडा टाकून घेतलेला आहे तिथे आपल्याला आपलं मेन ब्लाऊज कटिंग करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला टाकायचं आहे उंचीचं माप. तर उंचीचं माप घ्यायचं आहे इथे साडेतेरा इंच आणि जिथे साडेतेरा इंच उंची आलेली आहे सर्वात आधी मार्जिन करून घेऊयात आणि सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा, लाईन ओढल्यानंतर खाली आपला इथे कपडा शिल्लक आहे, तर शोल्डरच्या बाजूने नसला तरी चालेल, पण खालून आपल्याला एक ते दीड इंच कपडा शिल्लक हवा आहे. शोल्डर घ्यायचा आहे साडे सॉरी पाच इंच. पाच इंचावर अशा पद्धतीने आपण दोन ठिकाणी मार्जिन करून घेऊयात. हे बघा, आणि आता सरळ सर्वात आधी स्केल पट्टी घेऊन सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि आता घ्यायचा आहे आर्मोल. तर आर्मोल घेऊयात आपण इथे सव्वा पाच इंच, म्हणजेच पाच इंच आणि दोन लाईन. सर्वात आधी सरळ अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि बघा, आता घ्यायचं आहे गळ्यासाठी मार्जिन सव्वा दोन इंच गळा घेऊयात आणि गळा घ्यायचा आहे आपल्या इथे सहा इंच, गळा खोलायचा आहे सहा इंच, अडीच इंच असं मार्जिन करायचं आणि बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजला हवा तो आकार देऊ शकता. त्यानंतर आर्मोल आकार द्यायचे आहे. तर आर्मोल आकार हे बघा, तर सर्वात आधी साईज देऊन घेऊया. तर साईज आहे आपली चौथीचा एक चौथा भाग येतो आठ, दीड इंच शिलाई मार्जिन. कमर आहे साडेसव्वीस, तर साडेसव्वीसचा एक चौथा भाग येतो सात इंचला दोन लाईन कमी, सव्वा सात इंच आणि एक इंच पाठीमागच्या डॉटसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर बघा, मार्जिन रेषा आपल्याला ओढून घ्यायची आहे.
आणि आता आपल्याला शोल्डर आणि armhole half half inch down करायचा आहे. शोल्डर डाऊन केल्याने शोल्डर उतरत नाही आणि आर्महोल डाऊन केल्याने आर्महोल आपलं हव्या त्या आकारामध्ये येऊन जातं. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही कोण आपण हाफ हाफ इंच डाऊन करून घेतले. आता आर्महोल गोलाई देऊन घ्यायची आहे. तर आर्महोल गोलाई द्यायची आहे आपल्याला पहिल्या गोलाईचा आकार एका इंचाहून द्यायचा आहे आणि तिथून पुढे सव्वा दोन इंचाहून दुसऱ्या गोलाईचा आकार देऊन घ्यायचा आहे. पहिल्या गोलाईचा आकार आपल्याला आतल्या रेषेला जाऊ द्यायचा आहे आणि दुसऱ्या गोलाईचा आकार आपल्याला बाहेरच्या रेषेला जाऊ द्यायचा आहे. आणि फिटिंगच्या भागाकडून थोडंसं बघा मी इथे अगदी आकार सेप कशा पद्धतीने दिलेला आहे, आतमध्ये पाऊण इंच आतमध्ये दिलेला आहे, पाऊण अर्ध्यातला अर्धा इंच आपण इथे आतमध्ये आकार दिलेला आहे. आता बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, आता घ्यायचा आहे डॉट पॉईंट. तर डॉट पॉईंट तयार हवा आहे आपल्याला नऊ इंच. तर आपण शोल्डरमध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं, तर आपण इथे करूयात साडेनऊवर मार्जिन. आणि आपल्याला डॉटची उंची झालेली आहे आता आणि रुंदी घ्यायची आहे साडेतीन इंच, चौतीस साईज आहे तर चौतीस साईजसाठी साडेतीन इंच आपण इथे रुंदी घेऊयात. आणि सर्वात आधी सरळ अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, एक इंच अशा पद्धतीने मार्जिन करायचं आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर कटोरीला आकार जिथून आपली आर्महोल गोलाई बंद होते म्हणजे घुमणं बंद होते तिथे आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. एक इंच असं मार्जिन करायचं आणि एक इंच अशा पद्धतीने खाली डॉट मार्जिनचं एक इंच अशा पद्धतीने मार्जिन करायचं. आणि आता पफ क्रिएट करायसाठी आपल्याला घ्यायचं आहे इथे अडीच इंच मार्जिन. तर बघा अशा पद्धतीने आपण घेऊया. तर दोन इंच कमी पडेल पफ, तर तुम्हाला जास्त मोठा चालेल, चौतीस साईजसाठी दोन इंच जरी चालेल, पण अडीच इंच घेतलं तर जास्त पफ इथे छान क्रिएट होईल. आपण घेतलेला आहे अडीच इंच. सर्वात आधी आपण सरळ अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कट आकार पफला देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे आपण प्रिन्सेस कट आकार देऊन घेतलेला आहे. आणि आता मेन मुद्दा बघा, आपण पफ किती घेतलेला आहे, अडीच इंच. तर एक inch as it is copy होऊन आलेला आहे आपल्या फ्रंट भागाला. अडीच इंचामधले एक गेलं तर दीड इंच उरलं तर दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. आणि हे बघा हे जे आकार जोडण्यासाठी आपल्याला मार्जिन लागतं सव्वा इंच, तर ते आपल्याला इथून देऊन घ्यायचं आहे. आणि मार्जिन रेषा सर्वात आधी इथे ओढून घेऊयात. एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे, तरीसुद्धा तुम्हाला अडचण आली तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याच्यानुसार तुमची अडचण नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा इथे मी अर्धा इंच वरती मार्जिन केलेला आहे आणि हा आकार आपल्याला मोजून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने दुसरा मोजून मार्जिन करायचा आहे आणि अशा पद्धतीने तिरपी रेष इथे ओढून घ्यायची आहे. तर बघा फ्रंट भागाचं आपलं मार्जिन झालेलं आहे, आखून झालेलं आहे. तर आता करायचं आहे आपल्याला कटिंग. तर बघा दोन्ही भाग एकसारखे झालेले आहे, कटिंग व्यवस्थित करायची आहे बघा. तर सर्वात आधी आपण शोल्डर कटिंग करून घेऊयात.
आणि काय करायचं, गळ्याचं मार्जिनसुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. फ्रंट भाग बॅक भाग आपल्या एक सात मार्जिन होईल. आणि बघा त्यानंतर आपल्याला पाठीमागचा आरमोल आकार कटिंग करून घ्यायचा आहे. बघा पाठीमागचा आरमोल आकार कटिंग झाल्यानंतर सरळ सरळ अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेऊयात. आणि आता काय करायचं आहे, आपल्याला अस्तर आहे तर बघा ॲज it is copy घट्ट आहे. बघा अशा मार्जिन आपला ओढल्या गेलेला आहे. तर आपण हा फ्रंट भाग आणि बॅक भाग सर्वात आधी वेगवेगळा करून घेऊयात आणि सर्वात आधी बॅक भाग बघून घेऊयात. तर हे बघा जे शिल्लकचं मार्जिन आहे आपल्या फ्रंट भागाचं, तर सर्वात आधी आपण ते इथे कटिंग करून घेऊयात. अगदी स्पष्टपणे दिसत असेल तुम्हाला बघा अशा पद्धतीने. तर आता हे आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी व्यवस्थित आपलं फॅब्रिक ठेवून घ्यायचं, मार्जिन करायचं आणि कटिंग करून घ्यायचं. त्याआधी आपण गळ्यासाठी मार्जिन करून घेऊयात. तर गळा घ्यायचा आहे साडेसात इंच, आपल्याला पाठीमागचा अडीच इंच अशा पद्धतीने मार्जिन करून घेऊयात आणि बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला हवा तो तुम्ही आकार इथे देऊ शकता. तर आपण इथे गोलच आकार देऊन घेणार आहोत. तर बघा इथे गोल आकार आपण देऊन घेतलेला आहे. आता चला तर पाठीमागच्या भागाचा डॉट पॉईंटसुद्धा आपण देऊन घेऊयात. चार इंच अशा पद्धतीने मार्जिन करायचं आणि चार इंच आपण डॉटची उंचीसुद्धा इथे ठेवलेली आहे. तर बघा आपला पाठीमागचा भाग अगदी तयार झालेला आहे. आता फक्त कटिंग करायचंच बाकी आहे. हे बघा एक साथ आपलं कटिंग झालेलं आहे आणि वेळसुद्धा वाचलेला आहे. आणि जे ह्या पट्ट्या उरलेल्या आहे तर त्याच्यामध्ये हुक I पट्टी आपल्याला तयार केल्या जाते, तर वेस्टीच आपला कपडा इथे जात नाही. हुक I पट्टी करायला किंवा तुम्हाला खालून कमरपट्टी जॉईन करायची असेल तरीसुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर बघा हा झालेला आहे पाठीमागचा भाग. तर सर्वात आधी टक्स इथे कट मारून घेऊयात आपण फिटिंगच्या बाजूला, म्हणजे याने काय होईल आपल्याला प्रॉपर तुम्हाला कुठून आपलं मार्जिन आहे हे तुम्हाला समजून जाईल. तर बघा आता हा आहे फ्रंट भाग. तर फ्रंट भागाची सुद्धा आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा फ्रंट भाग ज्या पद्धतीने आखलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. तर बघा मी नेहमी म्हणत असते व्हिडिओमध्ये, जर तुमचं कटिंग टेप बाय टेप झालं, टेप बाय टेप कटिंग झालं तर तुमचं स्टिचिंगसुद्धा व्यवस्थित होणार आणि स्टिचिंग जर व्यवस्थित झालं तर तुमचं रिझल्टसुद्धा ब्लाऊजसुद्धा छानच तयार होणार. त्याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून बघायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याने काय होतं, तुम्हाला प्रॉपर नॉलेज भेटून जातं. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा इथे आपण गळा कटिंग करून घेऊयात.
हे बघा, आता हा झालेला आहे आपलं पूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग. आता करायची आहे आपल्याला बाही कटिंग. तर बघा, सर्वात आधी सरळ आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊयात आणि उंची घ्यायची आहे, तयार उंची हवी आहे आपल्याला साडेचार इंच. तर आपण पाच इंचावर मार्जिन करूयात, अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचा वाढवून घ्यायचं आहे. दंडघेर आहे आपला साडेपाच, परत दीड इंच शिलाई मार्जिन. तर बघा, आरमोल आकार आपण मुंढासाठी सव्वा दोन इंचावर मार्जिन करायचं आहे. सरळ लाईन ड्रॉ करायची, दंडघेर आहे साडेपाच, एक इंच मार्जिन आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. इथे सव्वा दोन इंच घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बाहीला आकार देऊन झाल्यानंतर फ्रंट भागाचा सुद्धा आपण इथे आकार देऊन घेऊयात. तर बघा, फ्रंट भागाचा सुद्धा आपण इथे आकार देऊन घेतलेला आहे आणि कटिंग सुद्धा आपल्याला ज्या पद्धतीने कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने मार्जिन इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, आता झालेलं आहे आपली बाही सुद्धा इथे कटिंग झालेली आहे. बघा, फ्रंट भागाचा आकार सुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा, आता आपल्याला मेन फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, मेन फॅब्रिक मी शिल्लक शिल्लक.